पी हळदनी हो गोरी ही म्हण तुम्ही बऱ्याच वेळा ऐकली असेल, पण म्हणीचा शब्दशः अर्थ घेतला तर हळद पिल्यामुळे काही गोरेपणा येत नाही. हळदीमध्ये अँटीबायोटिक्स असतात, त्यामुळे त्वचेसंबंधी काही आजार असतील, जखम लवकर भरून येण्यासाठी देखील आपण हळदीचा वापर करतो. तर ओल्या हळदीचा वापर करून असे हे क्यूब्स तयार करून ठेवले. फक्त गरम पाण्यामध्ये हे क्यूब्स घालायचे आणि रोज एक ग्लास जरी तुम्ही हे पाणी प्याल तर तुमचे सगळे आजार दूर होतील. आणि याच ओल्या हळदीचा वापर करून आज आपण मुखवास देखील बनवणार आहोत. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी ओल्या हळदीचे दोन प्रकार असतात. एक जी असते अगदी पिवळसर, जी आपण रोजच्या जेवणात वापरतो ती पिवळी हळद असते आणि दुसरी अगदी आल्यासारखी दिसणारी, त्याला आंबे हळद म्हणतात. आंबे हळद ही पांढरी असते आणि ओली हळद पिवळसर. यापैकी कोणतीही हळद तुम्ही वापरू शकता. तर इथे मी वापरलेली आहे पिवळी हळद, आवळा, पुदिना आणि थोडंसं आलं. तर जी आंबे हळद असेल तर ती वापरली तर अतिउत्तम. पिवळी हळद वापरायची असेल तर पाव किलो पिवळी हळद घेतली आहे, पाव किलो घेतला आहे आवळा आणि एक छोटी जुडी घेतला आहे पुदिना, तीन ते चार इंच आलं घेतलं आहे. आता हळदीची साल काढून घ्यायची, त्याआधी ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हळदीवरती अगदी पातळसर साल असते, त्यामुळे स्लायसरने न करता सुरीच्या साहाय्यानेच अगदी वरची अलगद ही साल काढून घ्यायची. हळदीची साल काढून घेतली, अगदी पिवळी धमक आणि फ्रेश अशी ओली हळद खायला अतिशय चविष्ट लागते. हळदीची ही साल काढून घेतल्यानंतर जे आलं घेतलं आहे त्याचीही साल काढून घ्यायची. आल्यामध्ये एन्झाईम असते जे पचन संस्था सुरळीत करण्यास मदत करते. अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन सीने परिपूर्ण. अगदी सर्दी खोकला जरी झाला तरी आपण आल्याचा काढा, आल्याचा रस पितो. आजीच्या बटव्यातलं सगळ्यात महत्त्वाचं औषध म्हणजे आलं. हळद आणि आल्याची साल काढून घेतल्यानंतर त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. अगदी बारीक करायचे नाही, थोडेसे मोठेच हे तुकडे करून घेतले. हळदीला आयुर्वेदामध्ये हरिद्रा म्हणतात. याचा उपयोग रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, रक्त शुद्ध करण्यासाठी असो किंवा रंग उजळण्यासाठी देखील हळदीचा वापर केला जातो. जंतुनाशक म्हणून हळदीचा वापर होतो. अगदी हलकंसं खरचटलं जरी तरी आपण त्यावर लगेचच हळदीची पावडर लावतो. हळदीचेही हे तुकडे करून घेतले. त्यानंतर आवळा घेतला आहे, त्याचेही मोठे असे तुकडे करून घ्यायचे. केस गळतीवर अत्यंत रामबाण उपाय म्हणजे आवळा. अगदी केसापासून नखापर्यंतचे सगळ्या आजारांवर आवळ्याचा उपयोग केला जातो. आवळ्याचे हे काप करून घेतले आहेत, अगदी जाडसरच हे सगळे काप करून घेतले. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पुदिना वापरला आहे ज्यामुळे पचनशक्ती वाढते, म्हणूनच पुदिना, हळद, आवळा आणि यासोबत आलं, तर हे सगळे आयुर्वेदिक पदार्थ आहेत.
मिक्सरमध्ये दोन ते तीन तुकडे दालचिनी, एक मोठा चमचा काळी मिरी घालायची. त्यानंतर हळद, आलं आणि आवळ्याचे जे काप करून घेतले होते तेही घालून थोडं थोडं करून घालायचे आणि मग मिक्सरवरनं ते बारीक दळून घ्यायचे आहे. यामध्ये पाव कप पाणी घालायचं म्हणजे हे व्यवस्थित बारीक होईल. खूप जास्त पाणी घालायचं नाही, फक्त हे पदार्थ छान एकजीव होतील इतपतच त्यामध्ये पाणी घालायचं. मिक्सरवरनं फिरवताना एकदम बारीक ही पेस्ट करायची. त्यानंतर चाळण घेऊन त्यामधून हे गाळून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळा आवळा आणि जे मिश्रण बनवून घेतलं होतं ते मिक्सरवरनं फिरवून त्याची अगदी बारीक ही पेस्ट करून घेतली. थोडंसं पाणी यामध्ये घातलं, त्यानंतर चाळणीमधून हे गाळून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर वस्त्रगाळही करू शकता. जो चोथा आहे त्यामध्ये जराही रस राहता कामा नये इतपत ते व्यवस्थित गाळून घ्यायचं. अगदी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित हे गाळून घेतलं आणि बघाल तर मस्त फ्रेश असा हा रस तयार झाला आहे. तो तुम्हाला हवं तर गरम पाण्यात तुम्ही दोन चमचे टाकून पिऊ शकता, पण एवढा रस जास्त दिवस टिकणार नाही. तो जास्त दिवस टिकावा यासाठीच आपण तो बर्फाच्या स्वरूपामध्ये साठवून ठेवणार आहोत. बर्फ तयार करणारे हे आईस ट्रे प्रत्येकाकडेच असतात, तर त्यामध्ये हा रस घालून घ्यायचा आहे. डीप फ्रीझरमध्ये म्हणजे जिथे बर्फ तयार होतो तिथे हे ट्रे ठेवायचे. चार तासासाठी हे ट्रे डीप फ्रीझरमध्ये ठेवले की पटकन त्याचा बर्फ तयार होतो. आता हळद, आवळा, आल्याचा रस काढून घेतल्यानंतर जो चोथा उरला त्याचं काय करायचं असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. हे सगळं फेकून द्यायचं का, तर अजिबात नाही. यापासून पौष्टिक असा मुखवास बनवणार आहोत. आता हे मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित पसरवून पंख्याच्या हवेखाली सुकवा किंवा उन्हामध्ये. तर एक दिवस मी हे उन्हामध्ये सुकत ठेवलं आहे, पण जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर अगदी पंख्याच्या हवेखाली सुद्धा व्यवस्थित सुकलं जातं, फक्त थोडा जास्त वेळ लागतो. हे मिश्रण सुकत आहे तोपर्यंत आपण जो रस आईस क्यूब बनवण्यासाठी ठेवला होता तोही व्यवस्थित तयार झाला. तर बघाल तर परफेक्ट असे हे आईस क्यूब तयार झाले. जर तुम्हाला ओली हळद वर्षभर खायची असेल तर या पद्धतीने हळदीचा रस, आवळ्याचा रस साठवून ठेवू शकता. तर डिमोल्ड करून घेऊया आणि बघाल अगदी परफेक्ट हे आईस क्यूब तयार झाले. ते मोठ्या भांड्यामध्ये काढून डीप फ्रीझरमध्ये ठेवायचे आणि रोज फक्त दोन क्यूब गरम पाण्यामध्ये तुम्ही प्याल तर तुमचे सगळे आजार अगदी चुटकीसरशी दूर होतील. तर हे सगळे आईस क्यूब डिमोल्ड करून एका मोठ्या काचेच्या भांड्यामध्ये काढून डीप फ्रीझरमध्येच ठेवायचे आहे. त्यानंतर दोन क्यूब घेऊन यामध्ये कोमट पाणी घालायचं. हलकंसं कोमट पाणी आहे, खूप जास्त गरम पाण्याचा वापर केलेला नाही. कितीही ठरवलं की रोज ताजा रस करून प्यायचा, पण ते शक्य होत नाही, कारण सकाळची घाई गडबड इतकी असते की या कामाच्या ओढ्यामध्ये हे सगळं करणं शक्य नाही. आणि ओली हळद, आवळा काही वर्षभर मिळत नाही, त्यामुळे हे पदार्थ जर तुम्हाला वर्षभर खायचे असतील तर या पद्धतीने रस करून फक्त रोज एक ग्लास प्या, तुमचे सगळे आजार नक्कीच दूर होतील. आता आपण जो चोथा सुकवण्यासाठी ठेवला होता तो व्यवस्थित सुकला आहे, त्यापासून मुखवास बनवायचा आहे. मुखवास बनवण्यासाठी मी शंभर ग्राम अळशी घेतली आहे, म्हणजे जवस.
ते स्वच्छ निवडून घ्यायचे, त्यामध्ये बारीक खडे देखील असतात. शंभर ग्राम जवस आहे, यामध्ये घालायचं आहे आपल्याला तीळ आणि ओवा. तर पाव कप तीळ आहे, पाव कप घातला आहे यामध्ये ओवा. ओवा तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा सैंधव मीठ वापरलं, त्याऐवजी तुम्ही साधं मीठ किंवा काळं मीठही वापरू शकता. एक मध्यम लिंबाचा रस घालून घ्यायचा. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मुखवास बनवताना मीठ वरतून कधीच घालायचं नाही. लिंबाचा रस आणि मिठाचं हे मिश्रण या पदार्थांना व्यवस्थित लावून घ्यायचं. पाच मिनिटं हे असंच झाकून ठेवूया म्हणजे छान मुरलं जाईल. पाच मिनिटांनंतर बघाल तर ते मुरलं आहे, ओलसर हे पदार्थ झाले, ते व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे आणि भाजून घ्यायचे आहे. तर कढई हलकीशी गरम झाली की लगेचच त्यामध्ये हे सगळे पदार्थ घालून कमी आचेवर भाजून घ्यायचे. कमी आचेवर सात ते आठ मिनिटं भाजण्यासाठी लागतात, कारण जवस भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. पण आता ही जवस व्यवस्थित जर भाजली गेली नाही तर मुखवास खाताना दाताला चिकटतो आणि तो खायला चांगला लागत नाही. जवस भाजल्यानंतर ती फुलते तेव्हा समजायचं की ही जवस व्यवस्थित भाजली गेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे तेव्हाच त्यामध्ये आवळा, हळद आणि जे मिश्रण आपण सुकवून घेतलं तेही घालायचं आणि मिक्स करायचं. ओली हळद, आवळा आणि हे मिश्रण थोडंसं जरी ओलसर असेल पण ते गरम केल्यामुळे त्यातला ओलसरपणा निघून जाईल आणि मुखवास जास्त दिवस टिकेल. असा हा अतिशय पौष्टिक, तुम्ही कधीही बनवला नसेल असा हा मुखवास जरूर ट्राय करा, कारण हे पदार्थ अतिशय पौष्टिक आहे. कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता केस गळती असो किंवा त्वचेसंबंधीचे आजार, कोणत्याही आजारावर अगदी रामबाण हळद आवळ्याचा हा रस असो किंवा मुखवास. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.